श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
मराठा समाजाच्या मागण्या मान्यतेबाबतचा केवळ मसुदा तयार झालाय, हा अध्यादेश नाहीये. या मसुद्यावर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती घेता येणार आहेत. या हरकती प्राप्त झाल्यानंतरही पुढे अध्यादेश काढला गेला तर कोर्टात आव्हान देण्याबाबत निर्णय घेण्यात येईल, अशी भूमिका मराठा आरक्षण विषयावर ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी स्पष्ट केली आहे. आपण समुद्रात पोहत होतो, आता विहिरीत पोहावं लागेल, असं छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला लक्षात आणून दिलंय. रविवारी सायंकाळी 5 वाजता मुंबईतील सरकारी बंगल्यावर सर्वपक्षीय ओबीसी व दलित तसेच आदिवासी समाजाच्या नेत्यांची बैठक बोलवण्यात आली आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही, असे सांगत सरकारने मराठ्यांना मागच्या दाराने ओबीसी आरक्षणात प्रवेश दिलाय. हा ओबीसींवर अन्याय आहे की मराठ्यांची फसवणूक आहे, याचा विचार होईल, अशी भूमिका छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये मांडली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.